तिघेही आंबेडकर बंधू एकत्रितरित्या सभा घेऊन बळवंत वानखडे यांच्या पराभवासाठी प्रयत्न करत आहेत. याचा अर्थ असा की आमचा भूमिपुत्र, शेतकरी पुत्र उमेदवार मजबूत आहे आणि आमच्या उमेदवारामध्ये खऱ्या अर्थाने दम आहे. आनंदराज आंबेडकर यांची निवडणूक लढवण्याबाबतची संभ्रमावस्था सर्वांनाच माहीत आहे. सर्व शक्ती बळवंत वानखडे यांच्या पराभवासाठी एकत्र येत आहे, परंतु आंबेडकरी समाजातील व्यक्ती निवडून जर येत असेल तर हा आनंदच असून आम्ही सर्व महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी बळवंत वानखडेंसोबत आहोत, अशी प्रतिक्रिया आमदार यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केलेली आहे. व एका वृत्तवाहिनीला दिलेल्या प्रतिक्रियेत यशोमती ठाकूर म्हणाल्या की राणा दाम्पत्य आमच्याबाबत नेहमीच अफवा उडवत असतात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आम्हाला फोन येत असून नवनीत राणा निवडणूक हरवणार आहेत, त्यामुळे आम्हाला सांभाळून घ्या अशी विनंती देखील त्यांचे कार्यकर्ते करत असल्याचे आमदार ठाकूर म्हणाल्या.
आत्ताचे जे खासदार आहे आणि त्यांचे यजमान आहे ते आमच्या सगळ्यांबद्दल खूप अफवा उडवत असतात, पण वस्तुस्थिती ही आहे की काल त्यांना आमच्या जिल्हाध्यक्षांना फोन गेला, त्यांनी हे सांगितलं की भैया नवनीत गिर रही है और नवनीत का यदि कुछ भी कम ज़्यादा होता है तो आप काँग्रेस वाले हमको संभाल लेना. म्हणजे मतलब असा आहे की आम्ही सगळे आमच्या पक्षातच आहोत आणि यांना सांभाळायला आम्हाला लागतंय की काय, पण आमची काही इच्छा नाही आहे. त्यांनी त्यांच्या पक्षात राहावं, आम्ही आमच्या पक्षात खुश आहोत. आनंदराज साहेब माझ्याकडे आले होते, त्यांनी मला म्हटलं होतं की आम्हाला महाविकास आघाडीची तिकीट दिली तर तुम्ही सोबत राहाल काय, तर आम्ही त्यांना हो म्हटलं होतं. आनंदराज आंबेडकरांना असं स्पेसिफिकली तुम्ही जिथे बसला आहे तिथंच ते बसले होते आणि म्हटलं की साहेब ते जर महाविकास आघाडीची तिकीट तुम्हाला मिळाली तर आम्ही काँग्रेस म्हणून नक्कीच तुमच्यासोबत राहू किंवा महाविकास आघाडी इंडिया आघाडी म्हणून सोबत राहू. त्यांचं ठरलंही होतं की नाही उभं राहायचं. त्यांनी जे ते पत्रक काढलेलं होतं ते पत्रक सगळीकडे व्हायरल झालं आणि त्यांनी त्यांच्याच भावाला त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही आमच्यासोबत असं केलं तसं केलं, काय काय ते बोलले होते आता हे मीडियामध्ये आणि पब्लिकमध्ये माहिती आहे. आज मला असं कळतं आहे की ते तिन्ही बंधू एकत्र येणार आहे आणि एकत्र सभा घेणार आहे आणि त्यांचे पुत्र जे आहेत ते येऊन अजून काही तालुका स्तरावर बैठका घेणार आहे आणि मीटिंग घेणार आहे. मला सांगा, एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यासाठी जर हे सगळे एकत्र येत असतील याचा अर्थ असा आहे की भूमिपुत्र और किसान पुत्र में दम है. शेतकऱ्याचं पोरगं निवडून येत आहे, खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजाचा व्यक्ती निवडून येतोय. काँग्रेस आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे सगळे पक्ष त्यांच्यासोबत आहेत आणि हे जर सगळे एकत्र येत आहेत आम्हाला पाडण्यासाठी, याचा अर्थ असा आहे की आमचा उमेदवार ताकदवर आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.